महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्हा तर पुरोगामी विचारांचा पाया रचणारी भूमीच आहे. ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक, औद्योगिक, कृषी, शैक्षणिक, राजकीय आणि सहकाराचा जिल्हा म्हणून कोल्हापूरची खरी ओळख. कोणत्याही कर्मकांडाला थारा न देणारी भूमी म्हणजेच कोल्हापूर. याच कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून भानामती, काळी जादूच्या अनेक घटना किंवा प्रकार समोर येऊ लागलेले आहेत. अशातच आता एका गावात महिला आणि पुरुषाने नग्न होत अघोरी कृत्य केलं असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. शिरोळ तालुक्यातील उदगावच्या वैकुंठ धाममध्ये म्हणजेच येथील स्मशानभूमीमध्ये एक अघोरी कृत्य, काळी जादू आणि भानामती केल्याचे काही प्रकार उघडकीस आलेले आहेत. मागील काही दिवसांपासून एक महिला आणि एक पुरुष भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीचे प्रकार करत आहेत. नग्न अवस्थेत हा पुरुष आणि महिला स्मशानभूमीत जात भानामतीचे जादू टोण्याचे प्रकार करत आहेत. त्यांचा हा सर्व प्रकार स्मशानभूमी येथे लावण्यात आलेल्या C C T V कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. या घटनेमुळे उदगाव, जयसिंगपूर आणि आसपासच्या परिसरातील गावामध्ये खळबळ उडालेली असून लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. तसंच कोल्हापूर जिल्ह्यात पर्यायाने राज्यातच याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. हा प्रकार नेमका का केला गेला, यामागे नेमके कोण आहे, या प्रकारातून त्यांना काय साध्य करायचे होते आणि यापूर्वी संबंधितांनी किती वेळा आणि कशा प्रकारे अघोरी कृत्य केलं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मात्र अद्यापही अनुत्तरितच आहे. नमस्कार, मी सुनील गोले पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. दरम्यान जयसिंगपूर येथील एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. त्यानंतर रक्षा विसर्जनाच्या दिवशीच नातेवाईक वैकुंठधाम म्हणजे त्या ठिकाणी स्मशानभूमी येथे आले. अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी रक्षा गोळा करताना त्यांना त्या ठिकाणी काळी बाहुली, नारळ आणि नाव लिहिलेली चिठ्ठी आढळून आली. भानामतीचा प्रकार केल्याचं दिसून आलं. या नावाच्या चिठ्ठीला सुया टोचलेल्या होत्या. या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली असून लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मृत्यूनंतरही खरोखर भानामती करता येते का, नेमके असं कोणी केलं याची चर्चा आता होऊ लागलेली आहे. त्यामुळे नातेवाईक देखील संतापलेत. त्यांनी झालेल्या प्रकाराची माहिती घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडे स्मशानभूमी आणि परिसरात लावण्यात आलेल्या सी सी टी व्हीचे फुटेज मागितले. त्यानंतर सी सी टी व्ही तपासण्यात आले.
त्यानंतर हा धक्कादायक असा अघोरी प्रकार या माध्यमातून उघडकीस आला. यामध्ये एक महिला आणि पुरुष यांच्याकडून नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू असल्याचं दिसून आलं. दरम्यान सी सी टी व्हीमध्ये दिसत असलेली नग्न अवस्थेत आलेली महिला व पुरुष ही दोघेही वेगवेगळ्या वेळी स्मशानभूमीत आल्याचं दिसून आलं. अमावास्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार या दिवशी भर दिवसा हे अघोरी कृत्य किंवा पूजा होत असल्याचं समोर आलं आहे. या घटनेनंतर आता उदगाव ग्रामपंचायतीकडून तातडीनं उपाययोजना करण्यात येईल असं आश्वासनच नागरिकांना देण्यात आलेले आहे आणि खरोखरच आता ग्रामपंचायत त्या दृष्टीनं पाऊल उचलणार आहे. तसंच या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आलेली असून पोलीस देखील सी सी टी व्हीच्या आधारे तपास करत आहेत. या घटनेवरून हेच अधोरेखित होते की समाजामध्ये आजही अंधश्रद्धेची पाळेमुळे किती प्रमाणावरती आणि किती खोलवरती रुजलेली आहे. या प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवरती कठोर अशी कारवाईची मागणी देखील नागरिकांकडून आता जोर धरू लागलेली आहे. राज्यात अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि सामाजिक कार्यकर्ते अघोरी कृत्य, काळी जादू, जादूटोणा यांच्या विरोधात वेळोवेळी जनजागृती करतात, परंतु अंधश्रद्धेचा पगडा अजूनही कायम आहे. तसा कायदा देखील आहे, मात्र समाज कधी सुधारणार असा देखील या निमित्ताने प्रश्न पडतो. अशा घटना घडू नयेत यासाठी सरकारनं अधिकाधिक प्रयत्न करणं देखील गरजेचं आहे. तसंच समाजाने देखील आपण विज्ञान युगात वावरत असून अशा प्रकारांना किंवा अशा घटनांना बळी पडू नये किंवा अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी आपली देखील एक जबाबदारी आहे. तसंच या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकी काय वाटतं आणि या प्रकाराबद्दल नेमकी काय वाटतं याबद्दल कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, आपण नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत. तुर्तास धन्यवाद.